नमस्कार मंडळी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा आवाज तुम्ही ऐकला असेलच. आषाढी वारीची चर्चा तर नेहमीच असते नाही का? आणि यामध्ये लाखो लोक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी पंढरपूरला जातात. टाळ मृदुंग वाजवत, भक्तीत रमून नाचत गाजत जातात. वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची एक खूप मोठी आणि पवित्र यात्रा होय. वारी म्हणजे एखादी गोष्ट वारंवार करणं, म्हणूनच दरवर्षी विठोबाच्या दर्शनाला पंढरपूरला जाणं यालाच वारी असं म्हणतात. आणि जे लोक या वारीला जातात त्यांना वारकरी असं म्हणतात. पण ही परंपरा जुनी आहे, पण ती नेमकी कशी सुरू झाली हे तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पंढरपूरच्या वारीची परंपरा खरं तर अनेक वर्षांपासून आपल्याकडे आहे. याची सुरुवात केली sant dnyaneshwar महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांच्यापासून. त्यांना विठोबाची खूप भक्ती होती. आषाढी एकादशीच्या दिवशी ते न चुकता पायी पंढरपूरला वारीला जायचे. आपल्या वडिलांनी सुरू केलेली हीच परंपरा त्यांचे पुत्र sant dnyaneshwar maharaj यांनी पुढे चालवली. sant dnyaneshwar maharaj आणि त्यांच्या भावंडांना समाजाने खूप त्रास दिला होता. खरं तर त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता आणि त्यानंतर ते परत घरी आले आणि त्यामुळे धर्माच्या लोकांनी त्यांना खूप मोठी शिक्षा केली. संन्यासाची पोर म्हणून ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती सोपान आणि मुक्ताई समाजातील वाईट रूढी परंपरांमुळे नेहमीच बाजूला ठेवलं गेलं, पण तरी देखील त्यांनी वारीची परंपरा पुढे चालू ठेवली. sant dnyaneshwar महाराजांनी समाधी घेतल्यानंतर ही वारीची प्रथा कुठे थांबली नाही, तर ती sant tukaram महाराजांनी कायम ठेवली. तुकोबा देहूहून आषाढी वारीला निघताना आधी आळंदीला sant dnyaneshwar महाराजांच्या समाधीजवळ यायचे. तिथून ते sant dnyaneshwar माऊलीच्या पादुका घेऊन पंढरपूरला जात असत आणि अशा प्रकारे ज्ञानोबा आणि तुकोबांच्या वारीची एक सुंदर परंपरा सुरू झाली. पण वारीच्या या परंपरेमध्ये खूप मोठा बदल आणला तो sant tukaram महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण बाबा यांनी. इसवी सन 1685 मध्ये नारायण बाबांनी एक नवीन विचार सुरू केला आणि त्यांनी पालखीची सुरुवात केली. त्यांनी sant tukaram महाराजांच्या चांदीच्या पादुका पालखीमध्ये ठेवल्या आणि ती पालखी दिंडी घेऊन आळंदीला गेले आणि तिथे त्यांनी त्याच पालखीमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या पादुका देखील ठेवल्या आणि अशाच प्रकारे एकाच पालखीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आणि sant tukaram महाराजांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जाण्याची एक आगळी वेगळी प्रथा सुरू झाली. पण त्यानंतर काही कारणांमुळे तुकाराम कुटुंबामध्ये वाद झाले आणि यामुळे लोकांनी ही जुळ्या पालखींची परंपरा थांबण्याचा निर्णय घेतला. मग आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची स्वतंत्र पालखी आणि देहूहून sant tukaram महाराजांची स्वतंत्र पालखी अशा दोन वेगवेगळ्या पालख्या काढायला सुरुवात झाली. sant dnyaneshwar महाराजांच्या स्वतंत्र पालखी सोहळ्याला एक शिस्त लावायला श्री गुरु हैबत बाबा यांनी खूप मदत केली. गुरु हैबत बाबा हे महादजी शिंदे सरकारच्या सैन्यामध्ये एक सैनिक होते आणि त्यामुळे त्यांनी पालखीचा एक शिस्तबद्ध पद्धत लावली. गुरु हैबत बाबांनी लावलेल्या नियोजनानुसारच आजही देहू आणि आळंदीहून निघणाऱ्या पालख्या शिस्तबद्ध पद्धतीने पंढरपूरला जातात. आज आपल्या महाराष्ट्रातून दरवर्षी सुमारे 43 वेगवेगळ्या संतांच्या पालख्या त्यांच्या पादुका घेऊन पंढरपूरला येतात. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते. वारीचे तीर्थक्षेत्राचे मुख्य चार प्रकार आहेत. चैत्रवारी, कार्तिक वारी, ashadhi wari आणि माघी वारी असे मुख्य चार प्रकार आहेत. मंडळींनो, तुम्ही कधी वारीचा अनुभव घेतला आहे का? किंवा तुम्हाला वारीबद्दल अजून कोणती माहिती जाणून घ्यायची आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.